डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे विपश्यना केंद्र बांधणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते झाला आहे. तक्षशिला बुद्ध विहार, महात्मा ज्योतिबा फुले नगर, मोगलाई येथे सदर हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. निव्वळ भपकेबाज कार्यक्रम न घेता धुळे शहरातील सर्व घटकांचे सर्वांगीण विकासाचे धोरे डोळ्यासमोर असल्याने विपश्यना केंद्रासारखा अभिनव प्रयोग राबविता आल्याचं प्रतिपादन आमदार शहा यांनी केलं आहे. मोगलाई तक्षशिला बुद्धविहार, महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे बुद्धविहार मंडळाचे अध्यक्ष आनंदा उशिरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमात आमदार फारुख शाह यांनी आपल्या भाषणात सांगितले की, मी निवडून आल्यानंतर शहरात समस्यांची मोठी समस्या होती. एक प्रकारे मनपातील सत्ताधारी आणि पूर्वाश्रमीचे लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेची पावती होती. त्यामुळे मला शहरातील नागरिकांच्या प्रश्नाबाबतीत चिंतन करावे लागले आणि त्यातून समस्यांची सोडवणूक करण्याचा मार्ग प्रशस्त झाला. निव्वळ रस्ते, गटारी, कुंपण, भिंत, उद्यान, पथदिवे यासारखी कामे करून चालणार नाही, तर शहराचा बौद्धिक चेहरा बदलण्यासाठी अभ्यासिका विपश्यना गृहाची निर्मिती आवश्यक आहे. म्हणून शहरात दोन विपश्यना केंद्र आणि चार अभ्यासिका मंजूर करून आणल्यात आणि आज त्या प्रत्यक्षात येत असल्यानं विशेष आनंद होत असल्याचं प्रतिपादन आमदार फारुख शाह यांनी कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी केलं आहे.
प्रभाग क्रमांक सात मोगलाई परिसर येथे फुले कॉलनी येथे फुले नगर इथे एक विपश्यना केंद्राचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे ह्या परिसरातील रहिवासी आमचे मित्र रविभाई नगराळे, तसेच आमचे तसेच आमचे मार्गदर्शक हरिश्चंद्र अण्णा लोंढे व अनेक कार्यकर्त्यांनी ह्या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी सामाजिक न्याय विभागातून ह्या कामासाठी एक कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, सईद बेग, नगरसेवक गनी डालर, कैसरभाई पेंटर, सलीम सेठ, छोटू हाजी मच्छीवाले आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.